नमस्कार, मी शैलेश रमेश आपसिंगेकर. मी आज आपणास एल आय सीची कन्यादान पॉलिसीची माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खास आपल्या लाडक्या लेकीच्या शिक्षणासाठी व लग्नासाठी एल आय सीची नवीन जीवन लक्ष्य कन्यादानासाठी उत्कृष्ट योजना मिळवा. एकवीस लाख रुपये. आपल्या मुलीच्या लग्नासाठी दररोज फक्त शंभर रुपये बचत करून एक नंबर, आई किंवा वडील ही पॉलिसी मुलीसाठी घेऊ शकतात. दोन नंबर, प्रस्तावकाच्या अपघाती नैसर्गिक मृत्यूनंतर पुढील हप्ते माफ होतात व पुढील हप्ते एल आय सी भरते. तीन नंबर, प्रस्तावकाच्या नैसर्गिक मृत्यूनंतर साडेसात लाख रुपये तर अपघाती मृत्यूनंतर पंधरा लाख रुपये भरपाई मिळते. चार नंबर, मुलीचे पालनपोषण व शिक्षणासाठी दरवर्षी पंच्याहत्तर हजार रु रुपये मिळतील. पाच नंबर, मुलीच्या लग्नाच्या वेळी खात्रीपूर्वक एकवीस लाख रुपये मिळतील. सहा नंबर, कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पुढील सर्व हप्ते माफ होतात आणि दरवर्षी विमित रकमेच्या दहा टक्के रक्कम पुढील दहा वर्षे मिळेल. या सर्व वैशिष्ट्यांमुळे एकदा ही पॉलिसी घेतल्यानंतर आपण असाल किंवा नसाल तरी मुलीचे शिक्षण व लग्न व्यवस्थित पार पडणार यात शंका नाही. आवश्यक कागदपत्रे: पालकाचे पॅन कार्ड, आधार कार्ड, फोटो. ही योजना मुलांसाठी सुद्धा घेता येईल. Life Insurance Corporation of India. तुमचा बजेट कालावधी जुळवून तुम्हाला ही अतिशय सुंदर योजना घेता येईल. महिना एक हजार रुपये, दोन हजार रुपये, पंचवीसशे रुपये, तीन हजार रुपये, पाच हजार रुपये. Engineer, pilot, doctor, scientist or just any job, how do you want to see your child in future? L I C new concept Bal Vidya policy. Pay rupees two hundred daily and get benefits for your child education. Sixteen year one lakh fifty thousand rupees, seventeen years one lakh fifty thousand rupees, eighteen years one lakh fifteen thousand rupees, nineteen years one lakh fifty thousand rupees, twenty years one lakh fifty thousand rupees, twenty one years one lakh fifty thousand rupees, twenty two years one lakh fifty thousand rupees, twenty three years one lakh fifty thousand rupees, twenty four years one lakh fifty thousand rupees, twenty five years eighteen lakh. विमा घेणे खूप महाग पडत नाही, परंतु विमा न घेणे खूप महागात पडू शकते. एल आय का हो साथ तो फिक्र की छोड़ो बात, जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी.